नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, लिपिक पदांसाठी महाभरती जाहिरात आपल्याला माहितीच आहे, प्रसिद्ध झालेली आहे. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर अजून तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, त्या व्हिडिओनंतर ज्या सर्वात जास्त कमेंट्स येत होत्या त्या EXAM PATTERN आणि syllabus बद्दल होत्या. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये आपण परीक्षा पद्धत, EXAM PATTERN कशा प्रकारचा असतो, त्याचबरोबर या भरतीसाठी अभ्यासक्रम काय लागतो याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर महाजॉब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जॉबच्या सर्व नोटिफिकेशन, जॉब रिलेटेड तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, त्या अगोदर आपण फक्त वॅकन्सीज आणि पदाचे नाव बघूया. आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलेच आहे, पण जर नवीन असतील त्यांच्यासाठी फक्त आपण बघूया. ज्युनियर असोसिएट लिपिक या पदासाठी मित्रांनो ही भरती आहे ती होत आहे. जवळपास जागा बघा मित्रांनो, भरपूर जागांसाठी भरती होत आहे. तुम्ही बघू शकता. रेग्युलरच्या टोटल कॅटेगरी वाईज जर चेक केल्या तर टोटल 8593 जागा आहेत. त्यानंतर बघा बॅकलॉगच्या ज्या या भरतीमध्ये होणार आहेत ॲड, त्या बघा टोटल चेक केला कॅटेगरी वाईज तर 251 जागा आहेत. PWDसाठी रेग्युलरच्या 349, एक्स सर्व्हिसमॅनच्या 1216, बॅकलॉगमध्ये बघा PWDच्या 79 आणि एक्स सर्व्हिसमॅनच्या 103 जागा आहेत. अशा टोटल जर तुम्ही चेक केला मित्रांनो तर टोटल 8844 जागा या कॅटेगरी वाईज आहेत. त्यामध्ये प्लस 428 जागा या PWDच्या आहेत आणि टोटल 1319 जागा या एक्स सर्व्हिसमॅनच्या आहेत. जवळपास 9-9,500 जागांसाठी मित्रांनो ही भरती जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा शॉर्टमध्ये आपण बघणार आहोत, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण कव्हर केलेलं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही विषयातील पदवी किंवा समतुल्य असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. जे रजिस्टर्ड आहेत मान्यता विद्यापीठ त्यांच्या कोणत्याही विषयातील, सायन्स असू दे, कॉमर्स, आर्ट्स, कोणत्याही विषयातील असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा जे विद्यार्थी पदवीधर किंवा शैक्षणिक वर्षाच्या शेवटच्या वर्षात किंवा सत्रात आहेत ते देखील यासाठी अर्ज करू शकतात. हे एक महत्त्वाचं आहे मित्रांनो. जे लास्ट इयरला आहेत, जे डिग्रीचे आहेत ते सुद्धा यासाठी नक्की अप्लाय करू शकतात. जी प्रोसेस आहे ती त्यांना नंतर समजून जाईल कशा प्रकारे आहे. जी सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला फक्त ते प्रूफ दाखवायचं आहे की तुम्ही लास्ट इयरला आहे, त्यामुळे नक्कीच यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता जर तुम्ही लास्ट इयरला असाल तर. त्यानंतर बघा मित्रांनो, याबद्दलचा माहितीचा संपूर्ण कशा प्रकारचे सिलेक्शन प्रोसेस होणार आहे, EXAM PATTERN कशा प्रकारचा आहे बघा. The selection process will consist of online test. Online test असणार आहे तुमची, प्रिलिमिनरी आणि मेन एक्झाम दोन एक्झाम असणार आहेत तुम्हाला. त्यामध्ये फेज 1 बघा, प्रिलिमिनरी एक्झाम कशा प्रकारची आहे, पूर्वपरीक्षा. प्रिलिमिनरी एक्झामिनेशन ऑनलाईन असणार आहे, जे असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टेस्ट MCQ type, जी 100 मार्कांची असणार आहे. ऑनलाईन एक्झाम असणार आहे. एक तासाची एक्झाम असणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये 3 सेक्शन्स आहेत. तिन्ही सेक्शन्सला वेगवेगळे टायमिंग त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. कोणकोणते विषय आहेत बघा मित्रांनो, इंग्लिश लँग्वेज आहे, न्यूमरिकल ॲबिलिटी आहे आणि रिझनिंग ॲबिलिटी आहे. ज्यामध्ये इंग्लिशचे 30 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्कांसाठी, न्यूमरिकल ॲबिलिटीचे 35 क्वेश्चन्स असणार आहे 35 मार्कांसाठी आणि रिझनिंग ॲबिलिटीचे 35 क्वेश्चन्स असणार आहेत 35 मार्कांसाठी. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स असणार आहे 100, 100 मार्कांची एक्झाम ही होत आहे. टोटल नंबर ऑफ ड्युरेशन बघा तुम्ही 1 तासाचा असणार आहे, ज्यामध्ये इंग्लिश, न्यूमरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग ॲबिलिटीसाठी 20-20 त्यांनी मिनिटं या ठिकाणी दिलेली आहेत. ही 20-20 मिनिटं सेपरेट असतात मित्रांनो. इंग्लिशला तुम्हाला 20 मिनिटंच मिळतात, त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करता येत नाही, चेंज होतं टायमिंग जे न्यूमरिकल ॲबिलिटीसाठी लागू होतं. त्यांनी या ठिकाणी दिलेलेच आहे बघा.
Each test will have a separate timing as mention in the above. Test, प्रत्येक टेस्टला सेपरेट टायमिंग असणार आहे. त्याचबरोबर निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, 1/4 हे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे प्रत्येक चुकीच्या क्वेश्चनला. त्यानंतर बघा, no minimum qualifying marks for individual subject. Individual सब्जेक्टसाठी minimum qualifying mark नाही आहे, सगळ्याची ओव्हरऑल असणार आहे. त्यासाठी तुम्हाला जे असणार आहे ते क्वालिफाईंग मार्क त्यांनी ठेवलेले आहेत. आताच त्यांनी सांगितलेलं नाही की किती कॅन्डिडेट्स घेणार आहे, मात्र अप्रॉक्सिमेटली 10 टाइम्स जे असणार आहेत कॅन्डिडेट्स जे सिलेक्ट करायचे आहेत ते प्रिलिमिनरी एक्झाममध्ये घेतले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर दुसरी जी फेज असणार आहे ती बघा मेन एक्झामिनेशनचे असणार आहे, ज्यामध्ये बघा चार विषय आहेत वेगवेगळे, ज्यामध्ये बघा general and financial awareness, total number of questions 50 असणार आहेत, 50 मार्कांसाठी. ड्युरेशन 35 मिनिटाचं असणार आहे या विषयासाठी. इंग्लिश लँग्वेजचे बघा 40 क्वेश्चन असणार आहे, 40 मार्कांसाठी 35 मिनिटांचं क्वेश्चन तुम्हाला ड्युरेशन दिलेलं आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचं असणार आहे बघा 50 क्वेश्चन्स, 50 मार्कांसाठी 45 मिनिटाचा टाईम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बघा रिजनिंग ॲबिलिटी अँड कॉम्प्युटर ॲप्टिट्यूडची टोटल 50 क्वेश्चन्स असणार आहेत, 60 मार्कांसाठी 45 मिनिटांचा टाईम लाईन या ठिकाणी दिलेला आहे. अशा प्रकारचे टोटल 190 क्वेश्चन्स असणार आहे मित्रांनो 200 मार्कांसाठी आणि 2 तास 40 मिनिटाची तुम्हाला ड्युरेशन या ठिकाणी मिळणार आहे. ईच टेस्ट इथे सुद्धा मित्रांनो have separate timing as mention above, separate timing असणार आहे प्रत्येक विषयाला. त्याचबरोबर मित्रांनो, the questions in objective test except for the test of English language will be bilingual, that is English and हिंदीमध्ये असणार आहेत क्वेश्चन्स, फक्त इंग्लिश या विषयाचे सोडून. त्यानंतर बघा, there will negative marking यासाठी सुद्धा असणार आहे, जे असणार आहे 1/4 असणार आहे. चुकीच्या क्वेश्चनला तुम्हाला डेबिट बसणार आहे, डिडक्ट होणार आहेत मार्क तुमचे 1/4. अशा प्रकारचे EXAM PATTERN असणार आहे. त्यानंतर बघा, अभ्यासक्रम कशा प्रकारचा असणार आहे मित्रांनो. रिझनिंगसाठी काय असणार आहे बघा, तुमचं बँकिंगचा syllabus आहे संपूर्ण, puzzle arrangement, puzzle and arrangement, त्यानंतर inequality, syllogisms, coding decoding, blood relations, त्यानंतर बघा direct sentences, order and ranking अशा प्रकारचे क्वेश्चन्स असणार आहेत. न्यूमरिकल ॲबिलिटीसाठी बघा simplification and approximation, number series, quadratic equation, त्यानंतर data interpretation, data sufficiency and number series यासारखे क्वेश्चन्स तुम्हाला या टॉपिक्स असणार आहेत अभ्यासक्रमामध्ये. इंग्लिश लँग्वेजसाठी बघा रिडिंग असणार आहे, कम्प्रिहेन्शन, पॅराग्राफ वगैरे, क्लोज टेस्ट असणार आहे, स्पॉटिंग एरर्स, एरर्स तुम्हाला शोधावे लागणार आहेत. त्यानंतर fill in the blanks, for example fillers, sentence improvement, improve कशा प्रकारे होईल याच प्रकारे. त्यानंतर फिल इन the blanks तुम्हाला असणार आहे. त्यानंतर बघा मेन एक्झामिनेशनसाठी जे विषय आहे रिजनिंग ॲबिलिटी फॉर एक्झाम्पल, त्यासाठी बघा काय असणार आहे, machine input output, syllogisms, blood relations, puzzles, coding decoding, ranking जे आपण रिजनिंगमध्ये बघितलं तेच असणार आहे, फक्त इम्प्रूव्डमध्ये असणार आहे, वास्टमध्ये असणार आहे मित्रांनो मेन एक्झामसाठी. त्यानंतर बघा जनरल फायनान्शियल अवेअरनेसमध्ये काय काय असणार आहे, banking and financial awareness, country capital किंवा कंट्री करन्सी कशा प्रकारचे असतात वेगवेगळ्या देशांच्या, करंट अफेअर्स महत्त्वाचा आहे, स्टेट्सबद्दल तुम्हाला माहिती विचारली जाईल भारतामधल्या, त्याचबरोबर स्पोर्ट्सबद्दल, त्याचबरोबर general knowledge all over cover केलेला असणार आहे. त्यानंतर बघा कॉम्प्युटर अवेअरनेस महत्त्वाचा विषय आहे, DBMS database management system, नंतर networking, MS Office, input output devices, hardware आणि सॉफ्टवेअरबद्दल तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत मित्रांनो. अभ्यासक्रम अशा प्रकारचा असणार आहे. भारतीय स्टेट बँकेची भरती होत आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच यासाठी Apply करू शकता. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. 125 रुपये फॉर्म फी आहे मित्रांनो. SC, ST, PWD, ex serviceman कॅन्डिडेटसाठी. General OBC असाल किंवा इकॉनॉमिकली विकर सेक्शनमध्ये असाल तर 750 रुपये चार्जेस त्यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कोणकोणती लोकेशन्स आहे बघा ज्या ठिकाणी भरती होत आहे. अमरावती आहे, औरंगाबाद आहे, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सोलापूर या ठिकाणी तुमचा टेस्ट लोकेशन असणार आहे मित्रांनो, टेस्ट सेंटर. ही जी आहे भरतीची वेबसाईट तुम्हाला बँकच्या मिळून जाईल, bank.sbi/careers किंवा www.sbi.co.in careers या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला Apply करण्यासाठी मित्रांनो जायचं आहे IBPSच्या वेबसाईटवर. नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी notification मिळून जाईल. पूर्ण वाचल्यानंतर तुम्हाला सर्व डाऊट्स क्लिअर होऊन जातील. तरी तुम्हाला काय डाऊट असतील नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर चांगली संधी आहे, तुम्ही नक्कीच यासाठी Apply करून प्रयत्न करू शकता. धन्यवाद.